नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी चार जानेवारी दोन हजार तेवीसच्या. इस्रोसाठी दोन हजार तेवीस हे वर्ष महत्त्वाचे आहे, कारण इस्रोद्वारे दोन हजार तेवीसमध्ये आदित्य एल वन, गगनयान आणि चंद्रयान तीन या तीन महत्त्वाच्या मोहिमा आखण्यात येणार आहेत. दोन हजार बावीसमध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ने नवीन उंची गाठली, कारण त्यांनी आपल्या मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेची पुष्टी करण्यासाठी नवीन चाचण्यांचा प्रयोग करून आपल्याला अंतराळवीरांना प्रशिक्षित करण्यासाठी नवीन सुविधा निर्माण केल्या आणि भारताचे पहिले खाजगीरित्या तयार केलेले रॉकेट टाकून खाजगी क्षेत्राशी एक नवीन संबंध निर्माण केला. गगनयान मोहिमेची पहिली चाचणी, ज्याद्वारे देशाची पहिली अंतराळवीर मोहीम जी भारतीयांना ग्रहाबाहेर देशी बनावटीच्या तंत्रज्ञानात पाठवल्या जाणार आहे, हा भारतीय अंतराळ संस्थेने आतापर्यंत हाती घेतलेला सर्वात धाडसी उपक्रम आहे. दोन हजार तेवीस मध्ये आदित्य एल वन मिशन पहिल्या लॅग्रेंज पॉइंट एल वन ला प्रक्षेपित होईल. नासामधील सौर होलिओस्फेरिक वेधशाळा उपग्रह एस ओ एच ओ आता पृथ्वी सूर्य प्रणालीच्या एल वन बिंदूवर आधारित आहे, जे सूर्याचे सतत दृश्य देते. नासाने आर्टेमिस वन मोहिमेचे पहिले प्रक्षेपण पूर्ण केल्यानंतर भारत आपले सर्वात यशस्वी चंद्र परिभ्रमण तपासणीचा उत्तराधिकारी प्रक्षेपित करण्यास तयार आहे. या वर्षाच्या जूनमध्ये चंद्रयान तीन G S L V M K तीन द्वारे प्रक्षेपित होणार आहे. बघूया पुढील घडामोड. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचा पासष्टावा स्थापना दिवस साजरा एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी करण्यात आला. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचा पासष्टावा स्थापना दिवस एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी साजरा करण्यात आला. डीआरडीओ चे अध्यक्ष डॉक्टर एस व्ही कामत यांनी यावेळी डीआरडीओ बांधवांना संबोधित केले. त्यांनी आर अँड डी उत्कृष्टतेसाठी डीआरडीओच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आणि संरक्षण क्षेत्रात स्वावलंबी होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासाबद्दल माहिती दिली. त्या दिवशी डॉक्टर कमल नयन चोप्रा, माजी डीआरडीओ शास्त्रज्ञ, यांनी लिहिलेल्या D R D O monograph infrared signature sensors and technologies चे प्रकाशनही करण्यात आले. डीआरडीओ कॅलेंडर दोन हजार तेवीस देखील प्रसिद्ध करण्यात आले आहे. बघूया पुढील बातमी. रिझर्व्ह बँकेने S B I, I C I C I, H D F C या देशांतर्गत प्रणालीगत महत्त्वाच्या बँका म्हणून घोषित केल्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे की S B I, I C I C I bank, H D F C bank या देशांतर्गत पद्धतशीर महत्त्वाच्या बँका आहेत. डी एस आय बी अशा परस्परासंबंधित संस्था आहेत ज्यांचे अपयश संपूर्ण आर्थिक व्यवस्थेवर परिणाम करू शकते आणि अस्थिरता निर्माण करू शकते. नेहमीच्या भांडवली संवर्धन बफर व्यतिरिक्त डी एस आय बी एस ला अतिरिक्त कॉमन इक्विटी टियर वन राखणे आवश्यक आहे. आरबीआयच्या ताज्या प्रेस रिलीजनुसार एसबीआयनं त्याच्या जोखीम भारित मालमत्तेची टक्केवारी म्हणून अतिरिक्त शून्य पूर्णांक सहा टक्के सी ई टी वन राखावे लागेल. त्याचप्रमाणे I C I C I bank आणि एच डी एफ सी बँकेने प्रत्येकी शून्य पूर्णांक दोन टक्के अतिरिक्त राखणे आवश्यक आहे. बघूया पुढील घडामोड. क्रोएशियाने युरोचा स्वीकार केला आणि युरोपच्या सीमाविरहित क्षेत्रात प्रवेश केला आहे. क्रोएशियाने युरोकडे स्विच केले आहे आणि युरोपच्या पासपोर्ट मुक्त क्षेत्रामध्ये प्रवेश केला आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की युरोचा अवलंब क्रोएशियाच्या अर्थव्यवस्थेला संरक्षण देण्यास मदत करेल. अशा वेळी जेव्हा रशियाने युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर जगभरात महागाई वाढत आहे, तेव्हा अन्न आणि इंधनाच्या किमती वाढल्या आहेत. पण क्रोएशियन लोकांमध्ये संमिश्र भावना आहेत. ते सीमा नियंत्रणाच्या समाप्तीचे स्वागत करत असताना काहींना भीती वाटते युरो स्विचमुळे जीवन जगण्याच्या खर्चात वाढ होईल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की युरोचा अवलंब केल्याने आर्थिक अडचणीत कर्ज घेण्याची परिस्थिती कमी होईल. क्रोएशियाचा चलनवाढीचा दर नोव्हेंबरमध्ये युरो झोनमधील दहा टक्क्यांच्या तुलनेत तेरा पूर्णांक पाच टक्क्यांवर पोहोचेल. वळूया पुढील घडामोडीकडे. चारास एक या बहुमताच्या निकालात सर्वोच्च न्यायालयाला नोटाबंदी प्रक्रियेत कोणताही दोष आढळलेला नाही. सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने मोदी सरकारच्या दोन हजार सोळाच्या पाचशे आणि हजारच्या रुपयांना चलनातून रद्द करण्याचा निर्णय कायम ठेवला आणि हा निर्णय कार्यकारी धोरणाबाबत होता आणि तो मागे घेता येणार नाही असे म्हटले. नोटाबंदीला आव्हान देणाऱ्या अठ्ठावन्न याचिका न्यायालयाने फेटाळल्या आणि केंद्र सरकारच्या निर्णय प्रक्रियेत दोष नसल्याचे सांगितले. न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर, न्यायमूर्ती ए एस बोपण्णा आणि न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम यांनी नोटाबंदीच्या समर्थनार्थ निकाल दिला, तर न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी त्यांच्या नकारार्थ निकाल दिलेला आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. अमित शाह यांच्या हस्ते कर्नाटकात केंद्रीय गुप्तहेर प्रशिक्षण संस्थेची पायाभरणी करण्यात आली. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री श्री अमित शहा यांनी कर्नाटकातील देवनहल्ली येथे केंद्रीय गुप्तहेर प्रशिक्षण संस्थेची पायाभरणी केली आणि इंडो तिबेट सीमा पोलिसांच्या निवासी आणि प्रशासकीय संकुलांचे उद्घाटन केले. श्री अमित शहा यांनी उद्घाटन केलेल्या I T B पीच्या निवासी संकुलांमध्ये निवासी क्वार्टर, संयुक्त इमारत, एकशे वीस जवानांसाठी बॅरेक, स्टाफ ऑफिसर्स मेस आणि ऑफिसर्स मेस यांचा समावेश आहे. यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्मई, केंद्रीय मंत्री श्री प्रल्हाद जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.